प्रजासत्ताक दिनानिमित्त नांदेडमध्ये अनाथ मुलींच्या मदतीसाठी निधी संकलन उपक्रम राबवण्यात आला. माँ संतोषी वसतिगृहाच्या वतीने श्रीनगर आणि आसना पॉईंट येथे हा उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमाला प्रतिसाद देत नांदेडकरांनी मदत केली. माँ संतोषी वसतिगृहाच्या संचालिका जयश्री जयस्वाल यांच्या वतीने मागील सात ते आठ वर्षापासून हा स्तुत्य उपक्रम राबवला जात आहे. मागील वर्षी एक्कावन्न हजार रुपये निधी संकलन झाले होते. स्वर्गीय सिंधुताई सपकाळ यांच्या संस्थेला मदत करून ह्या निधी देण्यात आला होता. यंदाही सिंधुताई सपकाळ संस्थेला मदत करणार असल्याचे संयोजिका जयश्री जयस्वाल यांनी सांगितले.
अ, मैं सौ जयश्री संजय लाल जायसवाल, माँ संतोषी हॉस्टल की संचालिका। हर साल की तरह ये साल भी प्रजासत्ताक दिन के उपलक्ष्य में पिछले सात साल से हम अनाथ लड़कियों के लिए निधि संकलन करते हैं। हम निधि जमा करते हैं प्रजासत्ताक दिन के उपलक्ष्य में। अ, ये निधि हम सुमन बालक आश्रम से, अभी जो अपने बीच में सिंधुताई सपकाळ नहीं रहे, पिछले गए साल से, दो साल से हम ये निधि उन्हीं को दे रहे हैं पूना में, उनके ट्रस्ट को। तो मैं देशवासियों से, भारतवासियों से और पूरे नांदेड़ वासियों से कहना चाहूँगी, क्योंकि नांदेड़ का निधि आज मुझे हर साल बहुत अच्छे से सहकार्य मिलता है, वो मुझे भर भरा के निधि देते हैं और ये निधि अपने खुद आकर देना चाहिए। और ये एक रुपये का निधि आज उनके लिए पूरे ज़िंदगी को दुआ देने के लायक हो जाएगा। एक चाय पी के अपन फेंक देते हैं पाँच रुपए की चाय, लेकिन ये निधि अगर आप मुझे कल देते हैं तो मैं नहीं लेती हूँ। बस छब्बीस जनवरी के दिन सुबह नौ से पाँच बजे तक, पाँच के बाद छः बजे भी देते तो ये निधि नहीं लेती हूँ। बस इतने घंटे, इतना समय निधि लेकर ये निधि हम सुमन बालक आश्रम या ये साल सिंधुताई सपकाळ के आश्रम को देना चाहते हैं। एक बार फिर से मैं सभी मीडिया वाले से विनती करूँगी कि ये संकल्पना लोगों तक पहुँचाए, क्योंकि ये नांदेड़ में चालू हुआ है तो पूरे देश में होना चाहिए ये। और ये देशभक्ति का और ये पूरे राष्ट्र का आज का त्यौहार, जो प्रजासत्ताक दिन का त्यौहार है, जल, जल्लोष से मना जाए।
मा संतोषी हॉस्टेल नांदेडच्या वतीने अ, गेल्या सात वर्षापासून अ, हा जो निधी संकलन करण्यात येतो, जे अनाथ मुलं आहेत त्यांच्यासाठी हा निधी अ, त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचं काम अ, जयश्री जयस्वाल मॅडम हे करत आहेत. असे उपक्रम अ, नांदेडमध्येच नसून महाराष्ट्रामध्ये आणि बाहेर बाहेर भारत देशामध्ये सुद्धा झाले पाहिजे. आणि हा प्रजासत्ताक दिनानिमित्त याचे औचित्य साधून अ, हा उपक्रम जयश्री जयस्वाल मॅडम घेतात, त्यांचं सर्वस्व स्वागत करण्यात येत आहे. असेच मॅडमच्या हातून कार्य व्हावे हीच इच्छा व्यक्त करतो.
भारत माता की जय. अ, मी गा- गायिका रागेश्री जोशी. जयस्वाल मॅडम एवढं समाजसेवेचं इतकं छान काम करत आहेत, तर आम्हा कलाकारांचा सुद्धा कुठेतरी वाटा असला पाहिजे. यासाठी आम्ही आज दिवसभर सर्व देशभक्तीपर गीतांची मेजवानी आमच्या सगळ्या नांदेडवासियांना देणार आहोत. तर जे कोणी नांदेडवासी असतील त्यांनी या देशभक्तीपर गीतांचा आस्वाद घ्यावा आणि जास्तीत जास्त निधी मा संतोषी मुलींचे वसतिगृह यासाठी द्यावा आणि जो की आम्हाला अनाथ आश्रम तसेच अ, सुमन बा बालक आश्रम आणि सिंधुताई सपकाळ आश्रम या सर्वांना डोनेट करायला नक्की आवडेल. नक्की, thank you.